प्रत्येक राजकीय पक्ष हा काही ना काही उपक्रम किंवा शिबिरं घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांची ऊर्जा वाढवण्याचे प्रयत्न करत असतो. काही शिबिरं राजकीय असतात तर काही शिबिरं कार्यकर्त्यांचे एकत्रीकरण, बळकटीकरण आणि मनोरंजनासाठी असतात. rashtravadi महिला काँग्रेसने एक अनोख्या उपक्रमातून सर्वांचंच लक्ष वेधलं. भव्य नारी निर्धार मेळावा भरवत rashtravadi महिला काँग्रेसनं पक्षातील सर्व महिला पदाधिकाऱ्यांना एकत्र करत मुंबई येथे ह्या भव्य सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. karjat तालुक्यातून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आणि ॲडव्होकेट रंजना धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी ह्या भव्य नारी निर्धार मेळाव्यात सहभाग घेतला. एक संघ रंगाच्या साड्यांमधून एकजूट, तेज, ऊर्जा आणि धाडसी स्त्रीचा संदेश देत महिलांनी rashtravadi काँग्रेससाठी आणि सुधाकर घारे यांना पाठिंबा देत जोरदार घोषणा दिल्या. rashtravadi महिला काँग्रेसनं आयोजित केलेल्या ह्या भव्य नारी निर्धार मेळाव्यात जातेवेळी सुद्धा कर्जतमधील नारी शक्तीचा आनंद तुफान होता. rashtravadi काँग्रेसच्या विचारधारेची ज्योत पेटती ठेवत आम्ही सर्व स्त्रीशक्ती अजितदादा आणि karjat खालापूर मतदारसंघातील एक सक्षम नेतृत्व सुधाकर घारे यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत अशी प्रतिक्रिया सुद्धा नारी शक्तीनं दिली.
आज नारी निर्धार मेळाव्यामध्ये raigad जिल्ह्याच्या वतीने आदरणीय अजितदादा पवार यांचा सन्मान करण्यात येत आहे आणि तो सन्मान करण्याचा मान karjat तालुक्यातील प्रतिनिधी म्हणून उर्मिलाताई विचारे यांना देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं आज जर आपण पाहिलं तर karjat तालुका हा आदिवासी बहुल भाग आहे. सह्याद्रीच्या कडेकपारात रानात राहणारा माझा आदिवासी बांधव आणि भगिनी खऱ्या अर्थानं या संस्कृतीचं जतन करत असतात आणि म्हणूनच माझा karjat तालुका आदिवासी बहुल भाग असल्यामुळे त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी खऱ्या अर्थाने या पारंपरिक वेशामध्ये माझी ही भगिनी आज आदरणीय अजितदादा पवार यांचा सन्मान त्या ठिकाणी करणार आहे आणि या परंपरेचं, या संस्कृतीचं दर्शन ती संपूर्ण maharahshtra राज्याला घडवणार आहे. धन्यवाद.